Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा असा पोशाख आहे ज्याचा स्त्रियांना कधीच कंटाळा येत नाही. कोणत्याही खास प्रसंगी, ऑकेजनला साडी नेसणे महिलांना अधिक पसंत असते. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सध्या मार्केटमध्ये भरपूर साड्यांचे कलेक्शन अवेलेबल आहे. पण काही साड्या अशा असतात ज्या पाहता क्षणी नजरेत भरतात आणि अशी साडी आपल्याकडे देखील हवी असे प्रत्येकीलाच वाटते. सुंदर लुकच्या आणि सोबर डिझाईनच्या साड्या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सिल्क साडीचा लेटेस्ट पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या अशा ब्युटिफुल डोला विस्को सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर आपल्याला ब्युटिफुल एलिगंट मीनाकारी सेक्विन वेविंग पाहायला मिळते आणि लाइनिंग स्वरूपात संपूर्ण साडीवर केलेले प्रिंट वर्क तर खूपच उठावदार आणि सुंदर दिसत आहे. अशा नाजूक डिझाईनच्या साड्या नेहमीच अट्रॅक्टिव्ह आणि रिच लुक देतात. तसेच या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये प्रिंटेड वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या सिल्कमध्ये असल्याने अतिशय सॉफ्ट आहे. नाजूक सोबर डिझाईनच्या आणि तितक्याच अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश पॅटर्नच्या अशा साड्या नेसल्यावर खूप स्मार्ट आणि स्टायलिश आपल्याला लुक मिळतो. या साडीमधील सर्वच कलर हे मनमोहक आणि खूप आकर्षक आहेत. नेहमीच त्याच त्याच पॅटर्नच्या साड्या खरेदी करण्यापेक्षा अशा युनिक पॅटर्नच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या खरेदी करा. या साडीची किंमत 990 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.